एक मोठी बातमी आहे पुण्यातनं. आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाची हत्या झाली आहे. सतीश वाघ यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. अपहरणाचं फुटेज NDTV मराठीच्या हाती आलेलं आहे. आरोपींच्या शोधासाठी पुणे पोलिसांची पथकं रवाना झालेली आहेत. तर लाकडी दांडक्यानं मारहाण करून हत्या केली असा संशय पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. अपहरण झाल्यानंतर काहीच तासात ही हत्या करण्यात आल्याची माहिती देण्यात आलेली आहे आणि सतीश वाघ यांचं अपहरण करून ही हत्या झालेली आहे. विधान परिषदेचे आमदार आहेत योगेश टिळेकर आणि त्यांच्या मामाची काल अपहरण झाल्याची माहिती समोर आली होती आणि काहीच तासात त्यांच्या मृत्यूचीही बातमी समोर आली आहे. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, अजूनही तपास सुरू आहे, मारेकरी कोण आहे हेही कळू शकलेलं नाहीये आणि सूत्रधारही अजूनही पोलिसांच्या शोधात असल्याची माहिती मिळते आहे. सध्याचे काय अपडेट?
ससूनला त्यांच्या शरीरावरती जे काही पोस्टमॉर्टम करणं गरजेचं होतं ते केलेलं आहे. त्यांची डेड बॉडी थोड्याच वेळात तिथे येईल, त्यांच्या घराच्या समोर आहे. परंतु आत्ता आपल्याकडे जे दोन CCTV footage आलेत ते फुटेज फार महत्त्वाचे आहेत. एक फुटेज साधारणपणे 10 मिनिटाचं आहे. जेव्हा त्यांना अपहरण केलं गेलं तेव्हा ती गाडी कशा पद्धतीनं आली, पहाटे 5:30च्या दरम्यान ही गाडी आलेली आहे. त्यांनी व्यवस्थित रेकी केली आहे असं दिसतं आहे आणि ती गाडी दिशा वळवून दुसऱ्या बाजूला की ज्या दिशेला त्यांना घेऊन जायचं आहे त्या दिशेला त्या गाडीचं तोंड करून ठेवण्यात आलेलं आहे. ती SUV आहे. तीन ठिकाणचे हे फुटेज आहे जे आता आपल्याकडे आपल्या हाताला लागलेले आहेत. एका फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसते की या 10 मिनिटाच्या फुटेजमध्ये की ते कसे त्या गाडीच्या अवतीभोवती फिरतायत आणि सतत मागे बघतायत ते केव्हा येतात. दुसरं फुटेज जे आत्ता आपण दाखवत आहोत ते अधिक महत्वाचं आहे. होप की ते स्क्रीनवरती दिसतंय. ज्या वेळेला त्यांना म्हणजे वाघ यांना ह्या अपहरणकर्त्यांनी ढकललं तेव्हा त्यांच्या मागे एक गृहस्थ येत होते.
हो,
त्या गृहस्थांना त्यांनी आवाज दिला, निखिल मला वाचव असं ते म्हणाले. आता त्या फुटेजमध्ये असं दिसतं आहे की त्यांना ह्या चौघांनी मिळून गाडीची मागची जी डिग्गी आहे त्या डिग्गीमध्ये लोटलंय.
दुसरं फुटेज दाखवा.
राईट, दुसरं फुटेज दाखवू आपण. त्या फुटेजमध्ये दिसेल की त्यांना गाडीच्या मागच्या डिग्गीमध्ये लोटलेलं आहे, डिग्गी उघडी आहे आणि जेव्हा त्या CCTV कॅमेऱ्यातनं ती गाडी पास होते तेव्हा त्यांचे पाय दिसत आहेत समोर. तर हे दृश्य फार महत्त्वाचे आहेत कारण ही पहिल्यांदा तुम्ही स्क्रीनवरती बघताय. आता ह्या दृश्यामुळं काय झालं की ह्याची रेकी कशा पद्धतीने केली गेली होती असं एक म्हटलं जात होतं की हे फार तज्ज्ञ काही ट्रेंड वगैरे नाही आहेत, ज्यांना अशा पद्धतीचा गुन्हा करायचा असता तर त्यांनी त्यांना जागेवरतीच मारलं असतं वगैरे. पण अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं, कारण ज्या ब्लॅकबेरी हॉटेलच्या समोर मी आत्ता त्यांचं हे घर आहे त्याच्या पलीकडे ब्लॅकबेरी हॉटेल आहे, ते त्यांच्या स्वतःच्या मालकीचं आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना 2 मुलं आहेत, त्यांचा स्वतःचा एक सख्खा भाऊ आहे आणि पलीकडे त्यांचे चुलत भाऊ आहेत. अशी एक मोठी लाईनच आहे. तर त्यांची ही स्वतःची संपत्ती आहे. ज्या ब्लॅकबेरी हॉटेलसमोर ते साधारणतः 5:30 वाजताच्या वेळेला वॉकिंगला जायचे, तिथेच मी उभा आहे. तर तिथून ते निघत असताना त्यांच्यावरती पूर्ण पाळत ठेवलेली आहे या चौघा जणांनी आणि ते पुढे गेल्यानंतर त्यांना त्यांचा शर्ट आणि चष्मा पण त्याच ठिकाणी पडला. आपण किती सेकंदामध्ये त्यांना गाडीत टाकू शकतो हे पण त्यांनी बहुधा ठरवलंय. हार्डली 40 सेकंदात हा सगळा प्रकार घडलाय. म्हणजे 40 सेकंदामध्ये त्यांना घेतलं, त्यांना गाडीत टाकलं आणि जेव्हा गाडी पास होते आहे तेव्हा त्यांचे दोन्ही पाय आपल्याला दिसतात की बाहेर आलेले आहेत डिग्गीच्या. त्यांच्या मागून येत असलेला जो एक व्यक्ती होता त्यांनी मग ही गोष्ट तिथूनच जवळच आहे ते अगदी 1-1.5 मिनिटाच्या अंतरावरती ते परत आले आणि मग घरातल्या कुटुंबियांना त्यांनी माहिती दिली. आता प्रश्न काय प्रज्ञा उपस्थित होतात. घटना घडली 6:30 वाजता. जे पुण्याचे CP आहेत अमितेश कुमार यांना ही घटना कळल्यानंतर ते हडपसरच्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसले. त्यांनी इथून जाणारे जेवढे टोल नाके आहेत त्यांना काय सीज केलं, काय कळवलं वगैरे. आता ती घटना घडल्यानंतर 12 तासानंतर त्यांचा मृतदेह हाताला आला यवतच्या परिसरामध्ये, म्हणजे मुंबई पुणे, पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती. आणि आता ती घटना घडल्यानंतर 28-29 तास उलटून गेलेले आहेत. कुणाला कसल्याही पद्धतीनं नेमकी ही घटना का घडलेली आहे याचा कुठलाही साधा धागा दोरा सुद्धा लागलेला नाही. त्यांच्या 27 वर्षाच्या मुलानं, जो स्वतः सिव्हिल इंजिनियरचा अभ्यास करतो किंवा तो अभियंता आहे, त्यांनी जी तक्रार दिली त्यानुसार त्यांचं एक सिव्हिल मॅटर सुरू आहे. जे जमीन त्यांनी विकली होती त्या जमिनीच्या विक्री व्यवहारातनं काही प्रश्न असतील तर त्याची एक तक्रार आहे, पण that is a civil matter. आणि त्याच्यात पुढे काय घडलंय तर ते दिवाणी न्यायालयामध्ये प्रकरण सुरू आहे. त्याच्या पुढे या घटनेतला कोणताही संदर्भ पोलिसांना सांगता आलेला नाही. आणखीन एक, निवडणुकीच्या काळामध्ये प्रज्ञा अशीच एक घटना पुण्यात घडली होती. ती निवडणुकीच्या ह्या काळामुळे दुर्लक्षित झाली, पण अशाच एका कंत्राटदाराला अशाच पद्धतीनं अपहरण केलं, 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली, त्यांनी ती दिली नाही, तर त्याचा मृतदेह अगदी अशाच पद्धतीनं एका तलावाच्या बाजूला मिळून आला होता याच 12-13 तासाच्या अंतराने. त्यामुळं आत्ता तरी काही खंडणी वगैरे अशी कुठलीही या संदर्भात मागणी केलेली नसल्यामुळं एकतर आर्थिक व्यवहार असतील किंवा आणखी कुठली तरी शक्यता जी नेहमीची असते गुन्हे करत असताना, अशा शक्यतावरती पोलीस तपास करतायत. पथकं स्थापन करण्यात आलेली आहेत. मला आता जेवढी माहिती मिळते त्यानुसार बहुधा त्यांचा खून हा गाडीमध्येच करण्यात आलेला आहे. त्यांच्या गळ्यावरती काही व्रण आहेत आणि मागच्या बाजूला त्यांना लाकडी दांडक्यानं मारलं असावं असा प्राथमिक अंदाज आहे. काल त्यांचं पोस्टमॉर्टम झालेलं नव्हतं, आज पोस्टमॉर्टम झालेलं आहे. आणि दुर्दैवाने ही दृश्य आपण जी बघतो ती त्यांच्याच घरासमोरची आहेत. अवघं 55 वर्ष वय आहे त्यांचं. इथे त्यांचे नातलग मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. योगेश टिळेकर काल इथे नव्हते आले कारण ते दिल्लीला होते असं म्हणतायत. थोड्याच वेळामध्ये त्यांच्या अंत्यविधीला इथे सुरुवात होईल. बाकी सगळी तयारी झाली आहे. पण गहन प्रश्न एवढाच आहे की ज्या सीपींच्या कार्यक्षमतेबद्दल खूप कौतुक झालं आणि त्यांना पुण्यामध्ये आणलं, त्यांच्या संपूर्ण कार्यकाळामध्ये ज्या काही घटना घडत आहेत, मग त्यात तुमचं पोर्शेचं प्रकरण असेल, ते आता इथे घडलेला खुनाचा प्रकार असेल, कुठल्याही गोष्टीमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती वारंवार प्रश्न उपस्थित होतात. अर्थात त्यांना संपूर्ण दोष द्यायचा नाही आपल्याला, पण हे घडतं आहे आणि पुण्याचं नाव हे कायम अशा नकारात्मक गोष्टीसाठी आता महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये चर्चेला येतं.
अगदी दुर्दैवी म्हणावं लागेल की अजूनही या संपूर्ण हत्ये प्रकरणात पोलिसांना मागमूसही लागलेला नाहीये. नेमकं कारण काय तेही समोर येऊ शकलेलं नाहीये. मात्र या सगळ्या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडनं वारंवार घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी राहुल.